नमस्कार, हिंदुस्तान माझामध्ये आपलं स्वागत आहे. मी पंढरीनाथ पाटील. आज आपल्यासोबत प्रकाश अंभोरे आहेत. त्यांचे बंधू आगामी निवडणुकीमध्ये चर्चा होत आहे की ते उमेदवार म्हणून उभे राहत आहेत. तर मला असा प्रश्न करायचा आहे आपल्याला की आम्हाला चर्चेतून समजलं की आपले बंधू जे आहेत विजय अंभोरे, ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहेत. तर त्याची कशी तयारी आपली चालू आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
नमस्कार सर.
नमस्कार.
तयारी जोरात सुरू आहे. शिरपूरमधील प्रत्येक गल्ली, प्रत्येक घराशी आमचं नातं आहे. लोकांच्या आशीर्वादाने ही निवडणूक आमच्यासाठी एक चळवळ झालेली आहे.
ओके. भाऊ, यावेळी लोकांना कोणते बदल आपल्याला दाखवायचे आहेत? म्हणजे निवडणूक बाकीच्यांपेक्षा वेगळं आपण काय करणार आहात?
नक्कीच शिरपूरचा विकास आमचा ध्येय आहे. गावातील तरुणांना रोजगार, शेतकऱ्यांना आधार, प्रत्येक कुटुंबांना सुरक्षाची भावना देणे हेच आमचे ध्येय आहे.
ओके. जसं की निवडणुकीसाठी तुमचं मुख्य लक्ष कोणत्या मुद्द्यांवर आहे? म्हणजे आपण कुठल्या मुद्दे घेऊन आपले जनतेपर्यंत पोहोचणार आहात?
बरोबर, नक्कीच. सर्वप्रथम शिरपूरसाठी जे यंग जनरेशन आहे, त्या यंग जनरेशनसाठी शिरपूरमध्ये क्रीडांगण नाही, क्रीडांगणची असुविधा आहे. त्यासाठी आम्ही क्रीडांगण, आठवडी बाजार, त्यानंतर जे युवकासाठी जे तिथं साहित्य लागेल, जे जे आम्हाला योग्य होईल, जे जे फंड आम्ही तिथं क्रीडांगणासाठी उपलब्ध करून द्यायचे प्रयत्न करू. आणि त्यानंतर आरोग्य असेल, आरोग्यासाठी इथं डॉक्टर अवेलेबल नसतात. आम्ही त्यासाठी प्रयत्न करू की बुवा डॉक्टर 24 घंटे अवेलेबल असले पाहिजे तिथं PHCमध्ये. त्याच्यानंतर अजून समस्या आहेत लोकांच्या किंवा ढोर दवाखान्यामध्ये डॉक्टर नसतात उपलब्ध, त्यासाठी आम्ही हे करू. <clears throat> पाणी, शुद्ध पाणी नाही शिरपुरामध्ये, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
विजूभाऊंच्या या प्रचारामध्ये तुमची भूमिका काय असेल नेमकी?
भाऊच्या प्रचारामध्ये माझी भूमिका अशी राहील की बाबा जास्तीत जास्त घरापर्यंत पोहोचणे, गाववाल्याचा आशीर्वाद घेणे, त्यानंतर जे कार्यकर्ते येतात कार्यकर्त्यापर्यंत काय काय नियोजन आहे, काय काय करणार आपण, कोण्या कोण्या पद्धतीनं कार्यक्रम राबवणार, त्या पद्धतीने मी मार्गदर्शन करीन आणि त्यांना.
जसं की शिरपूर शहरामध्ये, शिरपूर सर्कलमध्ये आपल्याला जनतेचा प्रतिसाद कसा मिळतोय?
जनतेचा प्रतिसाद सर, आम्ही घरोघरी फिरलो, ज्या ज्या पद्धतीनं भेटी घ्यायच्या त्या त्या पद्धतीनं भेटी घेतल्या, त्या पद्धतीनं जनतेचा उत्साह एवढा दिसत आहे की भरपूर उत्साह दिसत आहे.
अच्छा, तर मला एक प्रश्न अजून विचारायचा आपल्याला की या निवडणुकीमध्ये जनतेने तुम्हाला मतदान का द्यावं असं तुम्हाला नेमकं काय सांगावं असं वाटतं जनतेला?
मला एवढंच वाटते की बुवा जे आमच्या बंधूंनी जे ग्रामपंचायत जेव्हापासून ताब्यात आलेली आहे त्या कंडिशनमध्ये काय काय कामं केले, कोण्या कोण्या पद्धतीने केले आणि शिरपूरसाठी काय काय केलं हे जनतेला माहिती आहे. त्या पद्धतीनं अजून समोर काय करू आम्ही ते तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आम्ही ते नियोजन करणार आणि त्या पद्धतीनं जनतेनं आमच्यावर विश्वास दाखवायलाच पाहिजे.
जनतेला तुम्हाला या निवडणुकीमधून काय सांगायचं?
जनतेला मला एवढंच सांगायचंय, कॅन्डिडेट जे उमेदवार आहे जे तुम्हाला 24 तास 24 तास जे जनतेसाठी आहे त्यांना तुम्ही निवडून द्या. किंवा 2 दिवसात कोणी येईल, 10 दिवस म्हणजे एका महिन्या अगोदर तयारीला लागला, तुम्ही <clears throat> तयारीला लागाल आणि तो निवडून आला मग सरळ सरळ जनता एवढंच म्हणजे येणारा उमेदवार हे समजणार की बाबा बस एक महिना या, काहीतरी थापा तुपा मारा आणि निवडून या, असं नाही झालं पाहिजे.
तर माझा शेवटचा प्रश्न आपल्याला आहे की भविष्यामध्ये तुमचं आणि तुमच्या बंधूंचं, विजू भाऊंचं, सर्व तुमच्या भावांचं शिरपूर शहरासाठी काय स्वप्न आहे, काय करू शकाल आणि काय उमेद आहे तुमची?
तर ड्रीम तर भरपूर आहे शिरपूरसाठी, असं म्हणजे सांगू शकत नाही एवढं मोठं आहे की बाबा शिरपूरसाठी सर्वप्रथम तर ग्राउंडची समस्या आहे, मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं. शिरपूरसाठी एवढं मोठं 25,000 लोक पॉप्युलेशन असून इथं कोणतंच ग्राउंड नाही. ग्राउंड आहे त्याच्यावर बी सुविधा नाही इथं. जिथं समजा आर्मी भरतीसाठी मुलं जातात तर ते आज रोजी वाशिमला जातात प्रॅक्टिसला, कारण की त्याला रोज अपडाऊनचा त्रास होते. तर आम्ही त्या सुविधा इथं देण्याचे प्रयत्न करेल.
तर जसं की आपण बघितले, आपल्यासोबत प्रकाश निवृत्ती अंभोरे होते, जे विजय निवृत्ती अंभोरे यांचे सर्वात लहान बंधू आहेत. त्यांची प्रतिक्रिया आपण त्यांची मुलाखत घेतलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण शिरपूरवासियांसाठी, जनतेसाठी काय कामं करू, आपला अजेंडा काय आहे आणि लोकांनी आपल्याला मतदान का द्यावं यावर स्पष्ट भूमिका त्यांनी मांडलेली आहे. ही रोखठोक मुलाखत हिंदुस्थान माझावरती आपण बघत आहात. खरोखर जनतेचे प्रश्न मार्गी लावणं हे हा सर्वात मोठा एक राजकीय दृष्ट्या बघितलं तर आपलं कर्तव्य असतं, कारण जनता आपल्याला निवडून त्यासाठी देते की आपलं प्रतिनिधित्व एखाद्या चांगल्या व्यक्तीच्या हाती जावं आणि गावातील विकास कामं व्हावे. धन्यवाद. पाहत रहा हिंदुस्थान माझा.